येत्या 2 मार्च 2025 रोजी नाशिकमध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद संपन्न होणार आहे. 90 देशातील 250 धर्मगुरू, भंते आणि भिक्षुकांची उपस्थिती तसेच 40,000हून अधिक नागरिकांचा सहभाग या परिषदेचे वैशिष्ट्य ठरणार आहे. बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत जातीय सलोखा, बंधुता आणि सामाजिक एकता प्रस्थापित करणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. हा कार्यक्रम कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून पूर्णपणे पक्षविरहित आणि समाजहितासाठी आयोजित केला जात असून या धर्मपरिषदेच्या उद्घाटनासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच विविध पक्षाचे आमदार आणि पद्मश्री पुरस्कार विजेते उपस्थित राहणार आहे. तसेच IRS अधिकारी समीरजी वानखडे, जागतिक बौद्ध धर्मपरिषद अध्यक्ष आणि बौद्ध गयामधील नामांकित बौद्ध धर्मगुरूंनी देखील या परिषदेला हजेरी लावणार आहे. ही परिषद 1930मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक काळाराम सत्याग्रहाच्या स्मरणार्थ आयोजित केली जात असून सकाळी श्री काळाराम मंदिर, पंचवटी येथे अभिवादन सोहळा होईल. त्यानंतर भव्य धम्म परिषदेचा प्रारंभ होईल. या परिषदेच्या आयोजनासाठी विशेष मंडप उभारण्यात येत असून चार स्वतंत्र स्टेजवर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. उपस्थितांसाठी धम्मदान आणि धम्मदेसना यासाठीही व्यापक व्यवस्था करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या अंतिम तयारीसाठी महत्त्वपूर्ण नियोजन बैठक पार पडली. धर्मगुरू, आयोजक आणि विविध कार्यकर्त्यांनी तयारीचा आढावा घेतला. या ऐतिहासिक धम्मपरिषदेच्या माध्यमातून सामाजिक एकता आणि धम्माचा प्रसार करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. नाशिक आणि महाराष्ट्रातील बौद्ध अनुयायांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन या धम्म परिषदेच्या स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केले.
युद्ध नको, बुद्ध हवे, चलो बुद्ध की ओर. जातीय सलोखा निर्माण करण्याबरोबरच बंधुता, समता, सर्व धर्म भाव, धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, संविधान आणि कायदा सुव्यवस्था जनतेपर्यंत अबाधित राखण्यासाठी, ह्या जगामध्ये, देशामध्ये शांतीचं राज्य हो, सुखासमाचं राज्य हो, ह्या प्रामाणिक उद्देश घेऊन 2 मार्च 2025 हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोलक्लब, नाशिक येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही बौद्ध धम्म परिषद कोणत्याही जाती धर्माची किंवा पक्षाची नसून ही पक्ष संघटना विरहित आहे.
ह्या बौद्ध धम्म परिषदेला केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब, माननीय किरणजी रिजिजू साहेब, पद्मश्री किरणजी कल्पनाताई सरोज, IRS अधिकारी सन्माननीय समीरजी वानखेडे साहेब यांच्यासोबत आमदार, खासदार, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आजी माजी पालकमंत्री, आमदारासहित विविध थरातले मान्यवर व 8 ते 9 देशातील बौद्ध धम्म थेरो महाथेरो उपस्थित राहणार आहेत. हा ऐतिहासिक सोहळा आहे. या सोहळ्याची तयारी आम्ही गेल्या 2 वर्षापासून करतोय. त्याचा स्वागत अध्यक्ष मी प्रकाश लोंढे, तर सरचिटणीस भदंत सुगत जी महाथेरो, कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार आठवले साहेब. धम्म प्रचार आणि प्रसार करा हा एवढा प्रामाणिकच उद्देश आमचा आहे. यासाठी आमच्या पुढाऱ्यांचे अनेक भाषणं आणि गायकांचं एक गाणं म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असावा, त्यासाठी 5 गायकांची टीम आम्ही इथं आयोजित केली. साजनजी बेंद्रे आहेत, मंजुषाताई शिंदे आहेत, भाग्यश्री इंगळे, तर भूमिपुत्र म्हणून संतोष जोंधळे अशी एक टीम आयोजित केली आहे. पहिल्या सत्रामध्ये 2 मार्च 2025 रविवारी सकाळी 10 वाजता आम्ही श्री काळाराम मंदिर पंचवटी पूर्व दरवाजावर अभिवादन क्रांती भीमस्तंभाला करणार आहोत. आठवले साहेबांसहित भिक्खू संघ काय असणार आहे. 12 वाजता भिक्खू संघाचं भोजनदान, अन्नदान असणार आहे. त्यांचं चर्चासत्र आणि धम्म संस्कार विधी हा Canada corner, Sharampur road, Shri Samarth banquet hall, Narayan Gaikwad यांच्या कार्यालयासमोर डोंगरे वसतिगृहाच्या शेजारी येथे त्या हॉलमध्ये आहे. तिथे त्यांचं भोजनदान झाल्यानंतर, चर्चासत्र संपल्यानंतर 3 ते 4च्या दरम्यान ह्या बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होईल. आपण बघा, हे सर्व वातावरण हे बुद्धमय झालेलं आहे, शांतिमय झालेलं आहे. परत एकदा सांगतो की आपण येताना मी सर्व तमाम नाशिक जिल्ह्याला यजमानपद आले. मी तमाम नाशिक जिल्ह्याच्या नव्हे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील सर्व धर्माच्या लोकांना विनम्र आवाहन करणार आहे, या आणि आपण सुद्धा या सुवर्ण क्षणाचे, ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. फक्त अपेक्षा आणि विनंती करणार आहे की हा शुभ्र, स्वच्छ आणि पारदर्शक धम्म असल्याने आपण पांढरे वस्त्र परिधान करून या, एवढीच अपेक्षा करतो. या आणि आम्ही आपल्या स्वागताचं सज्ज आहोत.
या आणि जाताना फुले शाहू आंबेडकरांची विचारधारेचा, बौद्ध धम्माचा खुराक, तुमच्या विचाराचं थैमान तुमच्या डोक्यामध्ये माजण्यासाठी या आणि सामील व्हा असं विनम्र आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावेळी या पत्रकार परिषदेत भंते सुगत महाबोधी, अमोल पगारे, नारायण गायकवाड, भूषण लोंढे, बाळासाहेब सोळंके, मनाली जाधव, अर्जुन पगारे, संजय भालेराव, समाधान जगताप, रामबाबा पाठारे, भुरा जगताप आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. VEDH NEWSसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.